बघा, घन आणि वर्ग. आपण घनमूळ आणि वर्गमूळ काढायला शिकणार आहे. मग एकचा वर्ग, एकचा वर्ग किती?
एक, एक,
एक. दोनचा वर्ग,
चार,
तीनचा वर्ग,
सहा,
चारचा वर्ग,
आठ,
काय तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग हां
तीन नऊ, सोळा, पाचचा पंचवीस, पंचवीस, सहाचा छत्तीस,
हां
छत्तीस,
सातचा एकोणपन्नास,
एकोणपन्नास, आठचा चौसष्ट,
आठचा चौसष्ट,
नऊचा एक्याऐंशी, दहाचा शंभर, शंभर,
दहाचा
शंभर,
ठीक आहे. हे झाले तुमचे वर्ग. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, तीन पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
शंभर.
बरोबर का सगळे?
हो.
हां. आता दुसरं घन. एकचा घन एक, दोनचा घन तीनचा घन
आठ, सत्तावीस,
चारचा घन
चौसष्ट,
चौसष्ट,
पाचचा घन
एकशे पंचवीस,
सहाचा घन
दोनशे सोळा,
सातचा घन
तीनशे त्रेचाळीस,
तीनशे त्रेचाळीस,
आठचा घन
पाचशे बारा,
पाचशे बारा,
नऊचा घन
सातशे एकोणतीस,
सातशे एकोणतीस,
आणि दहाचा घन. बरोबर का? इथपर्यंत कोणाला काय अडचण नाही.
नाही,
आता बघा, घनमूळ का आपण पहिल्यांदा काय करू, वर्गमूळ काढण्याची पद्धत शोधू. पहिले वर्गमूळ काढ. बघा, पहिला आपण वर्ग काय घेऊ, एकोणचाळीस एकोणसत्तर हा वर्ग घेऊ. ह्याच्या एकक स्थानी किती? टायमर पडतोय का? एकोणचाळीस एकोणसत्तर हा वर्ग घेऊ. एकक स्थानी किती आहे?
नऊ,
नऊ. नऊ खाली घेतलं. आता नऊ एकक स्थानी कोणाकोणाचे आहे?
तीन आणि सात,
तीन आणि
सात,
सात,
सात. मग आपण इथं घेतलं तीन आणि सात. ठीक आहे. आता पहिल्या दोन संख्या, पहिल्या दोन संख्या पहिल्या दोन संख्या एकोणचाळीस आहेत, बरोबर का? हे एकोणचाळीस पेक्षा लहान वर्ग कोणाचा आहे?
छत्तीस, सहाचा,
छत्तीस,
छत्तीसचा, सहाचा, सहा आणि सहा.
सहा,
लक्षात आलं? मग हा वर्ग एक तर त्रेसष्टचा असेल किंवा सदुसष्टचा असेल.
सदुसष्ट,
तुम्हाला डायरेक्ट ही वर्ग संख्या दिली आणि शोधा ही वर्ग कोणाचा आहे, जमल का? नाही. मग काय करायचं, एकक स्थानी कोण आहे? नऊ.
नऊ,
कोणाचा वर्ग आहे? या दोघांचा. एकूण पहिल्या दोन संख्या छत्तीस ही वर्ग कोणाची?
सात,
सहाच्या पेक्षा लहान आहे. मग काय केलं, मग काय केलं, सहा आणि सात हे घेतलं. मग पुढं आता काय करायचं, सहा आणि सातचा गुणाकार करायचा, सॉरी त्रेसष्ट आणि सदुसष्टचा गुणाकार करायचा. तीन त्रिक
नऊ.
नऊ.
नऊ, तीन सक
सहा अठरा.
तीन सक अठरा, हा चार एक तीन, आता हे झालं
अठरा.
झालं.
अठरा.
अठरा मांडा.
हां हां परत पुढं
सहा एक अठरा.
अठरा.
साय त्रिक अठरा, हा चार एक, साय साय छत्तीस,
अठरा.
छत्तीस.
छत्तीस आणि सात सॉरी सद सदतीस,
सत सदतीस.
नऊशे नऊ.
नऊ, आठ आणि आठ सोळा,
आठ आठ सोळा.
सोळा.
नऊ तीन.
नऊ. तीन.
मग हा वर्ग कोणाचा आहे? त्रेसष्ट.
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 त्रेसष्टचा हा काय वर्ग आहे. लक्षात आलं? अशा प्रकारे तुम्ही वर्ग शोधायचा. ह्याचा काय संबंधच नाही याच्या परत, हे तर उत्तर आलं ना, लक्षात येते. पुढचं गणित, आता पुढचं गणित काय देतो मी वर्ग पाच हजार एक्केचाळीस, पाच झिरो एक्केचाळीस. मला सांगा ह्याच्या एकक स्थानी किती संख्या आहे रे?
एक.
एक.
एक आहे का? मग एक कोणा कोणाचा वर्ग आहे? एकक स्थानी
एकचा आणि नऊचा.
एक नऊ.
बघा इथे आणि इथे आहे का? बघा पुढं मग एक आणि नऊ लिहिलं का?
हो.
एक आणि नऊ लिहिलं का? आता मला सांगा पन्नास पेक्षा लहान वर्ग कोण आहे ह्याचा?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास आहे का?
हो.
मग एकोणपन्नास कोणाचा वर्ग आहे?
सात.
सातचा.
मग हा एक तर वर्ग कोणाचा असेल? एकाहत्तरचा किंवा एकोणऐंशीचा वर्ग असेल.
एकोणऐंशी.
लक्षात येते? मग एक तर एकाहत्तरचा असेल किंवा एकोणऐंशीचा. मग शोधा, एक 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 सात
एक. सात एक सात.
सात.
सात शून्य सात एक एक
सात.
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 सात ती साती
एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
एक सात आणि सात
चौदा.
चौदा. नऊ एक दहा.
दहा.
पाच.
पाच.
कोणाचा वर्ग आहे?
एकाहत्तर.
एक.
समजलं काही वर्ग कसं काढायचा? आता ह्याच्यातच आपण बघणार आहे घनमूळ कसं काढायचं. ठीक आहे, घनमूळ घनमूळ आपण बघू की नऊ हजार दोनशे एकसष्ट, नऊ हजार दोनशे एकसष्ट हे गणित कसं सोडवायचं.
एकसष्ट.
आता हे झाले वर्ग सगळे. आता बघणार आहे काय आपण घन.
घन.
लक्षात आलं? आता पुढं एकक स्थानी किती संख्या आहे?
एक.
एक.
एक. एक कोणाचा एकक आहे?
एक.
एक.
एकचाच, फक्त एकच आहे, एक नाही. आता ब्याण्णव, ब्याण्णव म्हणण्यापेक्षा ह्याच्यात घनात एकच संख्या धरायची. चार संख्या आली की किती संख्या घ्यायची? एक.
एक.
मग मला सांगा तर नऊ, नऊ पेक्षा लहान कोण आहे?
आठ.
आठ.
आठ. आठ कोणाचा घन आहे?
दोनचा.
दोनचा.
हा एकवीसचा गण आहे. हा कितीचा गण आहे?
एक
एकवीसचा. चेक करा. एकवीस एक
एक
एक.
एकवीस दुने बेचाळीस, बेचाळीस आणि एक दोन,
त्रे चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस.
अरे एकवीस एक एकवीस, हा दोन आले हातच्याला, एकवीस दुने
बेचाळीस.
बेचाळ, बेचाळीस आणि दोन,
चव्वेचाळीस.
बरोबर. आता परत ह्याला किती गुणायचं? एकवीस न.
एकवीस.
एकवीस एक एकवीस, दोन आला चला, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि दोन शहाऐंशी, आठ, एकवीस चौक चौऱ्याऐंशी आणि आठ ब्याण्णव, चौऱ्याऐंशी आणि आठ किती?
एकवीस. चौऱ्याऐंशी. शहाऐंशी. ब्याण्णव.
ब्याण्णव.
मग हा घन कोणाचा आहे?
एकवीस.
लक्षात येते का?
हो.
पुढचा घन पाच हजार सॉरी एकोणसाठ तीनशे एकोणीस, एकोणसाठ तीनशे एकोणीस. शेवट एकक स्थानी कोण आहे?
नऊ.
नऊ.
नऊ. नऊ शोधा गणात कोण आहे
नऊ नंबरला.
बघा. मग एकक स्थानी काय घेऊ?
नऊ.
नऊ.
नऊ. आता इथे किती संख्या होत्या?
चार.
चार.
चार. म्हणून किती संख्या घेतल्या पहिल्या?
एक.
एक. आता किती संख्या आहेत? एक दोन तीन चार पाच. मग किती संख्या आहे?
दोन.
दोन.
दोन. एकोणसाठ. एकोणसाठ पेक्षा लहान संख्या कोण आहे?
चौसष्ट.
चौसष्ट लहान आहे.
सत्तावीस.
सत्तावीस.
सत्तावीस नाही का लहान? हा, मग सत्तावीस कोणाचा गण आहे?
तीनचा.
हा एकोणचाळीसचा गण आहे. चेक करा. नऊ नव्हे एक्क्याऐंशी,
अठरा. एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
नऊ त्रिक
सत्तावीस.
सत्तावीस.
सत्तावीस आणि आठ पस्तीस.
पस्तीस.
पस्तीस आहे बघ.
नंतर पुढं शून्य घ्या. नऊ तीन नव्हे
सत्तावीस.
सत्तावीस.
तीन त्रिक
नऊ.
नऊ.
नऊ दोन
अकरा. अकराशे.
सात आणि पाच बारा, पाच,
पाच.
पंधराशे एकवीस गुणिले परत एकोणचाळीस. नऊ एके नऊ, नऊ दोन
नऊ. अठरा.
नऊ पाचा पंचेचाळीस एक,
सेहेचाळीस.
सेहेचाळीस.
नऊ एके नऊ, नऊ आणि चार तेरा,
नऊ. तेरा.
तीन एके
तीन.
तीन.
तीन दोन
सहा.
सहा.
तीन पाची
पंधरा.
पंधरा.
एक आला चला, तीन त्रिक तीन एके तीन एक चार,
तीन. सहा.
चार.
बेरीज करा. नऊशे नऊ, आठ आणि तीन
नऊ. अकरा.
अकरा.
सहा आणि सहा बारा आणि एक
तेरा. तेरा.
नऊ आणि हे पाच, एकोणसाठ तीनशे एकोणीस.
नऊ. पाच.
कोणाचा घन आला? एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
लक्षात आलं? अजून एक गणित करू. सव्वीस दोनशे सॉरी दोन लाख बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस, दोन लाख बासष्ट हजार एकशे चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस. चव्वेचाळीस.
हा घनमूळ कोणाचा आहे हे आपल्याला शोधायचे. एकक स्थानी कोण आहे?
चार.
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 चार. बघा चार कोणाच्या एकक स्थानी घनात आहे? घनात
चार.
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 चारचे आहे का?
हो.
चार. आता किती संख्या आल्या? एक दोन तीन चार पाच सहा. मग किती घेणार?
तीन.
तीन. कारण चार आले की एक, पाच आले की दोन, सहा आले की पहिल्या किती घ्यायच्या?
दोन.
तीन.
तीन.
आता पहिल्या तीन संख्या कोण आहेत?
दोनशे बासष्ट.
दोनशे बासष्ट. दोनशे बासष्ट पेक्षा लहान कोण आहे बघा बरं?
दोनशे सोळा.
दोनशे सोळा.
दोनशे सोळा. दोनशे सोळा कोणाचा घन आहे?
सहा.
हा शंभर टक्के चौसष्टचा घन असतो. आता काय तुम्हाला असा गुणाकार करून दाखवत नाही. लक्षात आलं? ह्याच्यात कोणाला काय अडचण? बघा परत एकदा ह्याच्यात एक ट्रिक्स आहे. घनामध्ये प्रत्येक संख्या एक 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 झाली आहे. जसं की एक, नंतर न दोन, नंतर न तीन, चार, पाच, सहा, पुढे बघा
तीन. चार. पाच. सहा.
दोनशे सोळाचे खाली.
हा सहा, सात, आठ कुठे आहे?
दोनशे सात.
वरती दोन नंबर.
वर दोन नंबर.
दोन.
आठ, नऊ आणि दहा. मात्र वर्गात तसं नाही, वर्गात एक दोनदा आलाय,
दोन
दोन किती आहे? दोन, दोन नाही, तीन नाही, चार, इथे एकदा आलाय चार, पाच एकदाच, सहा दोनदा, सात नाही, आठ नाही, नऊ, नऊ इथं एकदा आलाय, इथं एकदा, आणि दहा म्हणजे शून्य एकदा आलाय.
दोन नाही. एक दोन. नाही. पण नऊ. दोनदा.
एवढं लक्षात ठेवायचं की जर समजा चार एकक स्थानी आलं तर तो वर्ग कोणाचा असेल? दोनचा किंवा आठचा. नऊ, नऊ आलं तर तो वर्ग कोणाचा असेल? नऊचा किंवा सातचा.
सात. सात.
सात.
पाच वर्ग एकक स्थानी आलं, एकक स्थानी पाच आलं तर तो शंभर टक्के पाचच्या घरात असणार. शून्य, शून्य एकक स्थानी आला की शंभर टक्के तो कुठं असणार? दहाच्या घरात असणार, म्हणजे शून्याच्या पटीत असणार. नंतर एक, एक आला की एक आणि नऊ, एवढं लक्षात ठेवायचं.
नऊ.
नंतर पुढं घनाच्या बाबतीत कुठलीही संख्या येऊ त्याचा नंबर फिक्स आहे. हे आणि हे एक ते दहा वर्ग आणि घन तुमचे पाठ पाहिजे. एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा सहाचा सातचा
चार. नऊ. सोळा. पंचवीस. छत्तीस.
एकोणपन्नास.
आठ, नऊ, दहा, एकचा घन, दोनचा, तीन, चार, पाच, सहा,
चौसष्ट. एक्क्याऐंशी. शंभर. एक. आठ. सत्तावीस. चौसष्ट. एकशे पंचवीस. एकशे सोळा.
सात,
तीनशे त्रेचाळीस.
आठ,
पाचशे बारा.
नऊ,
दोनशे
सातशे एकोणीस आणि दहा, एक हजार.
सातशे एकोणतीस.
हे तुमचं पाठ पाहिजे. लक्षात आलं? हे पाठ असेल तर तुम्हाला इकडं सोडवायला मदत होती. आता वर्गाच्या बाबतीत तुम्हाला मग सांगितलं, दोन संख्या कधी घ्यायच्या, पाच संख्या आल्या की तीन संख्या घ्यायच्या, असं पुढं पुढं वाढवत जायचं. फक्त घनाच्या वेळेस किती, चार संख्या आली की एक, पाच संख्या आली की दोन, सहा संख्या आल्या की तीन, एवढ्या संख्या घ्यायच्या आणि त्याच्यापेक्षा लहान कोण असेल ती गणित मांडून तो घनमूळ आणि वर्गमूळ शोधायचा.
एक. तीन.
लक्षात येते? ठीक, बंद.